Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. BP, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर 30 दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, 9822326844. धन्यवाद.
प्रश्न मला.
तुमचे प्रतिस्पर्धी विजय शिवतारे लोकसभा निवडणूक लढवायचं म्हणतायत, तुम्ही कसं बघताय याच्याकडे?
हे बघा, देशामध्ये लोकशाही आहे आणि महत्त्वाचं म्हणजे आज लोकशाही जिवंत हे आहे हे संपूर्ण देशामध्ये दिसतंय, याचा आनंद आहे आणि लोकशाही आपण जिवंत ठेवली पाहिजे हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. त्यामुळे जे जे निवडणूक लढवत आहेत आनंद आहे आणि प्रत्येकाने निवडणूक आजमावली पाहिजे या मताचं मी आहे. कारण या देशाने आणि भारताच्या लोकशाहीने प्रगल्भपणे दाखवून दिलं आहे की एखाद्या गावचा सरपंचसुद्धा या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री होऊ शकतो. लालबहादूर शास्त्रींच्यासारखा एका सर्वसामान्य कुटुंबातल्या शेतकऱ्याचा मुलगासुद्धा देशाचा पंतप्रधान होऊ शकतो. हे या देशाने, लोकशाहीने देशाच्या दाखवून दिलेलं आहे. त्यामुळे मला वाटतं की प्रत्येकाला निवडणूक लढवायचा अधिकार आहे आणि प्रत्येकाने आपलं मत आणि आपलं कार्यकर्तृत्व आजमायचा अधिकार आहे. त्यामुळे त्याच्यावरती अधिकचं बोलणं मला वाटतं मी योग्य नाही आहे.